गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
महायुतीच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी एक सन्मानाची गोष्ट करण्यात आली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेला राज्यभरात प्रतिसाद मिळत आहे. याचप्रमाणे जळगावात देखील उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. मात्र अनेक ठिकाणी अडचणी देखील निर्माण झाल्यास पाहाव्यास मिळत आहे. यामध्ये उत्पन्नाचा दाखला, अधिवासी रहिवासी दाखला असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात सेतू सुविधा केंद्र असेल, महा ई सेवा केंद्र असेल, यामध्ये मोठी गर्दी झाल्यास पाहाव्यास मिळत आहे. यामुळे याची दखल घेत शासनाने यामध्ये काही बदल केले आहेत. यानंतर आता जळगाव देखील जी एम फाउंडेशन कार्यालयात माझी लाडकी बहीण योजनेविषयी सर्व माहितीही मोफत मिळणार आहे. याचप्रमाणे महिलांना होणारा त्रास देखील कमी होणार आहे. यासाठी अधिक माहिती दिली आहे भाजपाचे नेते व संकटमोचन गिरीश महाजन यांचे विश्वासू अरिं अरविंद देशमुख यांनी काय माहिती दिली ती पहा.
आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय लोकप्रिय योजना जी आहे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, या योजनेची जाहीर उद्घोषणा झालेली आहे आणि आता आपण बघतोय की जळगाव जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गर्दी होत आहेत आणि पैसे पण जास्त घेण्याचे काही प्रमाण काही तक्रारी लोकांच्या प्राप्त झाले आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जळगाव जिल्ह्याचं जी एम फाउंडेशन जे आहे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय जे एस ग्राउंडच्या समोर राम मंदिराच्या बाजूला, कोर्टाच्या बाजूला, या ठिकाणी आम्ही सर्व जे फॉर्म भरून घेणार आहोत, लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार आहोत. या ठिकाणी लाभार्थीला एक रुपया सुद्धा लागणार नाही आहे. सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ देण्यासाठी विनामूल्य सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे. काही म्हणजे आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डमध्ये फक्त शासकीय शुल्क असतं ते भरावं लागतं. ठिकाणी अनेक तक्रारी माननीय मंत्री महोदयाकडे प्राप्त झालेल्या आहेत, प्रशासनाकडे पण त्यांनी सांगितले, या संदर्भात सूचना केलेल्या आहेत की जास्तीच्या आकारणी करू नये. उत्पन्न दाखल्याकरता शासकीय शुल्क हे फक्त तेहतीस रुपये आहे, हे तेहतीस रुपये शासकीय शुल्क घेणे गरजेचे आहे. मात्र या व्यतिरिक्त दोनशे अडीचशे रुपये घेण्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत, तर असं कोणी करू नये. या ठिकाणी जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी जे केंद्र सुरू आहेत या केंद्रामध्ये फक्त तेहतीस रुपये शासकीय शुल्क आहेत तेच या ठिकाणी भरून घेतलं आहे, शासनाकडे भरून घेतले जाणार ते. मात्र शासकीय शुल्काव्यतिरिक्त कोणीही पैसे जास्त घेऊ नये. शासकीय शुल्काव्यतिरिक्त कुठल्याही एक रुपयाचं या ठिकाणी आम्ही कोणाकडनं घेणार नाही आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व प्रकारचे दाखले, सर्व ई श्रम कार्डपासून तर आपल्या लाडली बहीण योजनेपर्यंत सर्व प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आता जी एम फाउंडेशन माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं संपर्क कार्यालय हे छोटं एक तहसील कार्यालयच या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला शासकीय योजनेचा आपण लाभ घ्यावा, तसंच वैद्यकीय सेवा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो.